प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थ्यांना शासनामार्फत मोफत वाळू केव्हा मिळणार? आवास योजनेचे लाभार्थी वाळूच्या प्रतीक्षेत. देवणी तालुक्यात प्रधानमंत्री आवास योजनेसाठी घरकुल योजनेच्या नावाखाली हजारो कुटुंबांना शासनामार्फत आवास योजनेचे मंजुरीपत्र आले आहे. सदर मंजुरीपत्राची पूर्तता करण्यासाठी स्थानिक प्रशासनाकडून म्हणजेच ग्रामपंचायतकडून लाभार्थ्यांच्या कागदपत्र पूर्ततेसाठी लाईट बिल, घरपट्टी बिल, नळपट्टी इत्यादी कर आकार घेऊन कागदोपत्राची पूर्तता केली. वलांडी येथील प्रधानमंत्री आवास योजनेच्या घरकुलाची पहिल्या यादीतील 129 लाभार्थी असून त्यापैकी जवळपास 40 ते 45 लाभार्थ्यांनी आवास योजनेचं काम चालू केलं आहे. तर दुसऱ्या टप्प्यात वलांडीतील 155 आवास योजना लाभार्थ्यांची यादी आली आहे, अशी माहिती पंचायत समितीचे अभियंते अमोल काळे यांनी दिली. तर गटविकास अधिकारी सागर वरंडेकर यांनी सांगितलं की तालुक्यातील 3200 लोकांचे प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थी संबंधित ग्रामपंचायतीला याद्या लावण्यास सांगितलं असून त्यापैकी पहिल्या टप्प्यातील लाभार्थ्यांच्या कामासाठीच्या मोफत वाळूसाठी 400 लोकांची पहिली यादी महसूल विभागाला पाठवली आहे, असं सांगितलं आहे. परंतु महसूल विभागाने संबंधित आवास योजनेच्या लाभार्थ्यांना मोफत वाळू देण्यास टाळाटाळ करत असून या लाभार्थ्यांची वाळू विनाकामे ठप्प झाली आहे. तर एकीकडे संबंधित पंचायत समितीचे बांधकाम अभियंते यांनी त्या लाभार्थ्यांना आवास योजनेचं काम लवकरच करून दुसऱ्या टप्प्याची रक्कम आपल्या खात्यात जमा करण्यासाठी आपली कामे पूर्ण करा अशी सूचना देत आहेत. एकीकडे वाळू मिळत नाही तर तिकडे शासनाचं काम करण्याचा रेटा, यामुळे आवास योजनेचे लाभार्थी संभ्रमित झाले आहेत. स्थानिक प्रशासनाने आवास योजनेच्या लाभार्थ्यांचे मालमत्ता कराचे पूर्ण बिल अदा करून आवास योजनेच्या 96 लाभार्थ्यांचे आवास योजनेचे 15,000 रुपयांचा पहिला टप्पा ही लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केला आहे. तर काही लाभार्थी आवास योजनेचं कामही चालू केलं आहे. कामाचा टप्पा पाहून पंचायत समितीचे अभियंते अमोल काळे यांनी लाभार्थ्यांचे काम पाहून त्यांचे बिलाचे टप्पे काढणं चालू केलं आहे. मात्र या लाभार्थ्यांना त्यांचे घरकुल बांधकामासाठी अत्यावश्यक असलेली वाळू ही मिळत नसल्याने याला लाभार्थ्यांना आवास योजनेची घरं बांधण्यासाठी फार अडचणी येत आहेत. वलांडीतील एका लाभार्थ्यांनी स्थानिक प्रशासनाचे ग्रामविकास अधिकारी यांना शासनामार्फत मोफत वाळूबाबत विचारलं असता गटविकास अधिकारी साहेबांनी आवास योजनेच्या लाभार्थ्यांची मोफत वाळूसाठीची यादी महसूल विभागाकडे दिली आहे, असं समजावून सांगितलं आहे.
शासनाकडून आवास योजनेसाठी प्रत्येक लाभार्थ्यांना 5 ब्रास वाळू मोफत देण्याचं जाहीर केलं असून विधानसभा क्षेत्र असलेले निलंगा तालुक्यात या योजनेची सुरुवातही चालू झाली आहे. मात्र देवणी तालुक्यात मांजरा काठावर असलेल्या वलांडीसारख्या ठिकाणी लाभार्थ्यांनी काम चालू करूनही अद्याप वाळू मिळत नसल्याने लाभार्थ्यांचं काम ठप्प झालं आहे. मात्र वलांडीसारख्या ठिकाणाहून वाळू माफियांमार्फत रात्रंदिवस वाळू पुरवठा होत असूनही वलांडीसारख्या गावांना आवास योजनेचे लाभार्थी वाळूपासून वंचित राहिले आहेत. सदर वलांडीतील लाभार्थ्यांनी देवणी तहसीलदार यांना शासनामार्फत मोफत वाळू मिळत असल्याबाबत विचारलं असता तहसीलदार यांनी गटविकास अधिकाऱ्यांकडून आलेल्या लाभार्थ्यांची यादीप्रमाणेच आम्ही वाळू देणार असल्याचं बोललं. लाभार्थ्यांना मात्र ढकलाढकलीचे संभ्रमाचे उत्तर देऊन या लाभार्थ्यांना संभ्रमित करत आहेत. तरी शासनाने या लाभार्थ्यांची दखल घेऊन देवणी तालुक्यात शासनामार्फत मोफत मिळत असलेल्या 5 ब्रास वाळूची योजना लागू करून या लाभार्थ्यांना त्वरित वाळू मिळवून द्यावी, अशी वलांडीतील लाभार्थ्यांची मागणी होत आहे. विस्तार न्यूजसाठी संपादक अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी विस्तार न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.